हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज होता शनिवार, माझी होती सकाळची शाळा आणि काल तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या तुमच्या लाडक्या दाजींचा बर्थडे होता, म्हणजे माझ्या पप्पांचा. आणि मामांनी वगैरे रात्री सेलिब्रेट करून रात्रीच गेले. तर तर आता बघा सकाळी आपल्या घरी आले. तर मम्मी सांगतो.
हा दाजी.
आपले युट्यूब फॅमिलीचे फॅन भेटायला आले तर आष्टीवरून, आष्टीच ना, आष्टीवरून आलेत आणि घरी आले.
हा, आष्टी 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 जिल्हा बीड.
दाजी गेलते स्वीटीला घ्यायला गावात, म्हणजे कॉलेज आज लवकर सुटलं ना, हाफ डे होता त्याच्यामुळं. तर ते आले तिथूनच आहे ना, मी दिसली बाहेर की तिथूनच लागले हसायला. म्हणलं कोण आहे काय माहिती, माझं मी काम करत होते. गाडी तर इकडंच आली, म्हणलं गाडी तर इकडंच आली, ओळखीचं पण नाही कोण आहे काय माहिती. बघितलं मग आले, म्हणले ताई मी तुमचे व्हिडिओ बघतो, मी इकडून आले तुम्हाला भेटण्यासाठी खास असं तसं. मग बसले, त्यांना पाणी वगैरे दिलं बसायला, दाजींना कॉल केला, दाजींना बोलून घेतलं. मग स्वीटी दाजी आले, मग आल्यापासून गप्पा मारत बसलेत. तर आल्यावरती चहा पाणी दिलं तर काय नाही, फक्त पाणी दिलं.
चहा पिलो आता, चहा पिलो आता काय जेवण वगैरे विचारलंय. दाजीचा बड्डे होता म्हणून म्हणलं चला आज स्पेशल यावा आणि मग दाजीला पण शुभेच्छा द्यायच्या होत्या. मग म्हणलं चला तुम्हाला भेटता येईन, अं, स्वीटी दिदीला भेटता येईन, दाजीला भेटता येईन, तुम्हाला सगळ्याला भेटण्यासाठी आलो. सकाळी निघलो तुम्ही दहा वाजता, आता बारा साडेबारा वाजले असतात.
हम्म, एक वाजले.
कंटिन्यू निघल्यापासून आतापर्यंत म्हणजे नाही का गाडीहून उतरलोच नाही.
सव्वा एक वाजले.
हा
म्हणलं की च लांब आहे अंतर,
हम्म, लांब लांब आहे ना. हम्म,
हा
आणि म्हणलं पुन्हा लवकर माघारी पावसा पाण्यात जाता येईल.
हम्म,
आणि तिथून येण्याची अपेक्षा ही होती की आल्या सर सर तुम्हाला भेटावं, काही का असाना पण भेटणं होईल नाही होईल, म्हणजे नाही का रोड माहिती आहे, पण अं,
हम्म.
हा
तुम्हाला भेटलं एवढा आनंद झाला की खूप आनंद वाटला. म्हणजे नाही का मी तुमचे हिडू रोज बघत असतो आणि वाट बी बघत असतो की बुवा हिडू कधी येणार आहे, पुढचा हिडू कधी
हा.
हा पुढला.
येणार आहे. हा, आणि सुटीचा तर हिडू कंटिन्यू बघतोय मी, नवीन तिच्या जीवनात काय चाललेलं आहे. तर मग अं, मी अं, सारखं बघत असतो. तरी पाच दिवस झाले हिडू नाही टा- टाकला ना शेवटी मी, तर म्हणलं का नाही टाकला.
हा
आणि
सागरची आणि तिची काहीतरी कटकट झाली वाटतं तिथे.
हा, आणि तात्या पण मग खळत होते, ते पण हिडू मी पाहिला होता तात्याच्या चॅनलवर. आणि मग अं, मला आज भेटूनच येऊ, दाजीला बी बड्डे म्हणलं विश करून येऊ.
हम्म.
आणि बाकी काही मला खूप आनंद वाटला, पण भेटल्यावर खूप आनंद वाटला.
काय नाही, मस्तपैकी रात्री बर्थडे वगैरे केला, पण काय लाईटच नव्हती महत्वाची गोष्ट.
लाईट नाही डीपीचा.
लाईटच नव्हती. तात्याने डीजे वगैरे सगळं साऊंड आणलेलं, पण काय उपयोग झाला, सगळ्यांचा हाफ मूड झाला.
पांडून डीजे ते हे आणलं होतं ना, ते साऊंड वगैरे सगळं आणलं होतं. हम्म.
तरी पण केला आम्ही सेलिब्रेट तसाच मस्त असं झाला.
मामा गाणी म्हणलं ना.
हा गाणे म्हणला ना, तोंडाने गाणे म्हणला.
हा हा
हा. आणि या आले, भारी वाटले यांना भेटून बोलून, एकदम घर घरचे एक फॅमिलीतलं मेंबर असल्यासारखं बोलतात आल्यापासून मोकळ्या मनाने, भारी वाटलं. पण मी आले आल्या ना, म्हणजे माझी परिस्थिती सांगितली <laughs> आल्यावरती.
मी तर एकदम घरचा सदस्य आहे ना असंच वाटतं. मी कंटिन्यू सगळे व्हिडिओ बघतो, अं, सुटीचे बघतो ताई, तुमचे पण बघतो.
हा. तुम्ही काल यायला पाहिजे होतं ना, काल सगळे होते, सगळे भेटले असते, दाजींचा
हा, मला
हम्म, गप्पा टप्पा वगैरे.
बर्थडे पण होता.
तात्या तात्या भेटले असते बरं वाटलं असतं, कारण तात्या अं, म्हणजे समोरासमोर मी तात्याला पाहिलेलं आहे.
हा हा
असं मी रोज बघतो व्हिडिओमध्ये, पण कंटिन्यू समोर आल्यावर हातात हात दिल्यावर थोडं भेटल्यावर जरा आनंद वेगळाच वाटतो ना.
हा, रोज व्हिडिओ मध्ये रोज. हा, भारी भारी वाटतं. हा हा.
तर बघू पुढे पुढच्या एखाद्या कार्यक्रमाला जर असं आले ना ते शंभर टक्के वेळ काढून आम्ही येऊ.
हम्म. नाही, पुढचा कार्यक्रम आता हिचा हिचीच ही आहे, बर्थडे आहे, कधी आहे?
हा
आठ तारखेला,
हा.
आठ तारखेला बर्थडे, आता येणे आठला.
आठ ऑक्टोबर आता.
हम्म.
हा, जर येणं झालं ना शक्य तर शंभर टक्के येऊ.
या फॅमिलीला घेऊन या.
तात्याची हा फॅमिलीला घेऊन येऊ
हम्म.
हा हा आता पण फॅमिली सगळी आणली असते ना, लय भारी वाटलं असतं.
आणि शंभर टक्के तात्याची भेट होईल. आपण ते <laughs> पूर्ण माहीत.
आणि नवीन पहिल्यांदाच यायचंय मला माहिती आहे, गावतंय नाही गावतंय काय, अशा गोष्टी होतात ना भरपूर.
हा हा हा, फॅमिली आणायचं म्हणलं.
आणि भेटल्यावरती नंतर ना नाही का कशी बोलतात, ॲटिट्यूड दाखवतात का ओळख देतात का नाही असं त्यांना वाटलं.
हा हा,
त्याच्यामुळे म्हटले अगोदर आपणच जाऊ, आपण भेटून तुम्हाला कसं वाटलं म्हणजे आमचं बोलणं वगैरे.
लय खूप आनंद झाला. म्हणजे मी पाहिलं ना तिकून वा- म्हणलं की इतक्या लांबून आलं एकदम
हा.
कमी कमी भेटले तरी.
असं. हा, कधीतरी भेटले, मी हसतच आलो तिकडून समोर, मला आता
हा.
एक तर रस्ता खराब, पाऊस झालेला,
भेटलं. हा हा,
भेटले म्हणजे आलेल्याच काय म्हणजे काय म्हणतात ना, वाया नाही गेलं.
वाया नाही गेलं. मला वाटलं चल ठीक आहे, कोण नाही भेटलं, ताईक व्हायना जरी भेटला ना तरी लय झालं, समाधान झालं.
त्यात त्यात काय झालंय, रात्री पाऊस झालेला सगळा
पाऊस
पाऊस झाला.
आणि
हा, पाऊस झाला.
चिखल
त्यात रस्ता सगळा चक्कर, गाडी अशी तशी करत कशी तरी
हा आणि गाडी मागे गाडी होती ना, म्हणलं असतील पाठीमागे यांचा काहीतरी विषय झाला असेल त्याच्यामुळे हसत असतील, कारण कुणी पण येतं जातंय आणि
हा हा
रस्ता
नवीन असते तर आपण कशाला लक्ष देतोय नाही का.
हा हा, हो.
गाडी इकडे आल्यावरती म्हणलं इकडे आलेत कोण आहेत काय माहिती, हसत तर आलेत खरं.
नाही, खूप आनंद झाला. आणि स्वीटी पण आता कॉलेजला गेली, ती आली, स्वीटीला मग बोलता आलं आणि दाजीला पण बोलता आलं. एवढं आनंद झाला ना मला, खूप आनंद झाला. कारण आता आष्टी तालुका हा बीड जिल्ह्यात येतो. बीड जिल्ह्यातून आष्टीहून इथे यायला जवळपास नव्वद शंभर
लांब लांब.
लय लांब. हा
किलोमीटर अंतर आहे.
हम्म.
शंभर किलोमीटर अंतर असून मी इथं आलो, म्हणलं की बाबा ताईची आणि स्वीटीची भेट व्हायला पाहिजे. आणि त्यांची मी व्हिडिओ बघत असतो म्हणून समोरासमोर एवढा आनंदाने आलतो. निघताना वाटलं काय होणार आहे काय होणार आहे, धाकधूक धाकधूक, पण समोर आलो, मी भेटलो, एवढा आनंदी झालो ना मी.
भेटते ते.
बस आता काय मी खुशीत एकदम आनंदात आहे. आणि रेग्युलर तुमचे व्हिडिओ बघतोय आणि बघन मी.
Thank you, धन्यवाद.
दाजी पण तुम्हाला शुभेच्छा वाढदिवसाच्या.
Thank you thank you thank you.
भारी वाटलं बरं का भेटून.
हा
गावात विचारत विचारत आले, दाजींना खबर भेटली की कोणतरी आले घरी विचारत होते, त्याच्यामुळे दाजी आले. आणि मी पण नानांना फोन केलेला की आलेत भेटायला.
नाही, आणि त्यातले त्यात मला उशीर लागला असता यायला. मी गेलतो जरा थोडंसं काम, गाडीचं काम करायला, आणि ते हे
हम्म.
हा
पोरगे चालत आले तिकडे मला बोलवायला.
हा हा
हा नाना म्हणले स्वीटीला आणि साक्षीला लावतो, बोलून आणतो.
मग तिला म्हणलं चल. हम्म.
हा
मग मी आलो मग लगेच.
हा, तर मला अं, आता सागरला बी भेटायची इच्छा होती, तात्याला, हा, आणि शंभूला पण भेटायची इच्छा, सगळ्या फॅमिलीला भेटायची इच्छा होती.
काल आला असतात ना सगळे भेटले असते.
पण असा तुमचा ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असेल आणि शंभर टक्के जर आलं ना, मी शंभर टक्के आवर्जून येईन आणि सगळ्याला भेटेन खूप.
नाही, आठ तारखेला
अं,
आठ तारखेला स्वीटीचा बर्थडे, ज्याला कोणाला म्हणजे येता येईल त्यांनी सगळ्यांनी या. मग इथं होतंय का बारामतीला ते मी नक्की सांगेन व्हिडिओ मध्ये.
नाही, इथंच करू ना चांगला मस्त पैकी मोठा
इथंच होईन.
इथं पावसा पाण्याचा लय राडा होतो ना.
धुमधडाक्यात करू ना. नाही नाही, तोपर्यंत पाऊस जातोय, पाऊस जातोय तोपर्यंत.
पावसात हा पाऊस.
जातोय का?
हा, तोपर्यंत पाऊस जातोय मस्त.
बहुतेक नवरात्री येते, मला उपवास असेल त्यावेळेस.
हा हा, मी शंभर टक्के येईन.
काय माहिती.
काहीतरी एक मोठं गिफ्ट आणतो आता मी.
नाही गिफ्ट नको, तुमच्या फॅमिलीला घेऊन या.
हा, फॅमिलीला घेऊन येतो एखादं.
गिफ्ट पेक्षा ती गिफ्ट भारी वाटेल आम्हाला.
हा, आणि एक गिफ्ट बी घेऊन येतो. कारण काय आहे, अं, आत्ता मला काहीतरी घेऊन यायचं होतं, पण मला वाटलं ते आहेत नाही भेटते, जर सगळंच नाही का आणलं तर काहीच उपयोग व्हायचा नाही.
हा हा, पहिल्यांदाच. हा. हम्म.
पण अं, भेटून आनंद झाला.
हा, पहिल्यांदाच येतोय आपण.
पुढच्या वेळेस आलं शंभर टक्के काहीतरी तुम्हाला गिफ्ट देऊ. ते एवढ्या लांब आलो तर आम्ही, आता समजा पेट्रोल पाचशे टाकतो तुमच्यासाठी भेटायला होतो, मग तुम्हाला दोनशे तीनशे रुपयाची एक वस्तू काहीतरी आणायला पाहिजे होती मी.
गिफ्टच काय नाही हो.
चालतंय.
पण
नाही
नाही नाही नाही
पुढच्या वेळेस
नाही, आणा की चाल
त्याच
शंभर टक्के आणीन मी, सहखुशीने आनंदाने आणीन.
चालतंय, आणा. तुमची आठवण म्हणून, आठवण म्हणून बी काहीतरी राहिलंच ना ते पण, असं नाही का?
हा हा, आठवण म्हणून तर राहिलंच पाहिजे.
हा, आठवण म्हणून बाबा कोणी दिलं.
काय दिलं हे बी गोष्टी महत्वाच्या असतात.
हो. आणि हा दाजीचा नंबर घेऊन फोन करून येऊ आणि फॅमिलीला घेऊन येऊ.
दाजींचा नंबर घ्या. हा,
घरचे पण आमचे पूर्ण व्हिडिओ बघत असतील.
हा.
तर दीपाली कंटिन्यू तुमचं नाव घेत असते, स्वीटी तुमचे किती व्हिडिओ चांगले आहेत. माझी म्हणजे वाईफ जे आहे ते कंटिन्यू बघत आणि बघत असते ती सारखे कंटिन्यू. पण अं, तिला पण वाटत होतं.
thank you, धन्यवाद तुम्हाला पण. तुम्ही पण व्हिडिओ बघणार आहे, तुम्हाला माहिती आहे.
हा. <laughs> तर काय नाही, मग दीपाली पण बघत असते व्हिडिओ कंटिन्यू आणि तुमच्या लोकची आम्ही वाट बघत असतो बा व्हिडिओ टाकल्या की कधी येतोय कधी येतोय. आणि आता कंटिन्यू व्हिडिओ बनवा तुम्ही, म्हणजे आम्हाला तरी बघायला चांगलं वाटेल. आम्ही फॅमिली म्हणून घरात संध्याकाळी रोज बघत असतो. म्हणजे आई अं, आई बघत असती, मिसेस बघत, हा सगळे मेंबर आमच्या घरातले सर्वजण बघत आहे तुमचे लो व्हिडिओ.
घरचे मेंबर सगळे.
तर काय नाही बाकी
तुम्ही ब्लॉगर व्हायला पाहिजे, लय भारी बोलताय.
असं आहे का?
नाही, कंटिन्यू चालत आहे.
ठीक आहे, तसं वेळ आली तुम्ही जर काही सल्ला दिला तर ते बी प्रयत्न करू आम्ही.
चालतंय.
नाही चांगलं आहे एक ब- त्याला माणूस कसं लागतं, एकदम बोलका लागतो, बोलका
बोल का लागत आता.
हा, दाजी सारखं नाही लागत.
लागतो.
दाजी किती शब्द बोलले यांच्या नादाने दोन शब्द बोलले.
हा. दोन शब्द बोल. आता माझं कसं आहे, दुकान आहे कंटिन्यू मला बोलावंच लागतं सगळ्यांना नाही का, कोणी आलं तर.
हा.
हं.
नाही नाही आणि कसं
नाही, इतक्या लांबून भेटायला आले, छान वाटलं. फॅमिलीला आणलं असतं अजून छान वाटलं असतं.
आणि शंभर टक्के घेऊन येऊ आणि त्यांना तुम्हाला बघायची खूप इच्छा आहे, कॉल करू.
पण कॉल करा आधी.
आणि त्यांनी सुद्धा व्हिडिओ जर आता पाहिला ना आपला तर ते भरपूर खुश होते घरी, म्हणते ना हा गेले इतक्या लांब तर ठीक आहे, नाही तर हा
अ, गेलते. हा, गाठभेट तरी झाली. हा,
गाठ भेट तर झाली, म्हणजे गेलेल्याच काहीतरी सार्थक झालं,
हा गाठभेट असं
चेंज झालं. हा.
वाया नाही गेलं.
वाया नाही गेलं.
नाही, असू दे. आज छान वाटलं आम्हाला पण भेटून. असं कोणीतरी भेटायला आलं बरं वाटतं. तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकतात. आम्ही इथं असलो तर भेटू, नसलो तर तुमचा हेलपटा वायाला गेला.
नाही, बड्डेला.
पण असं कधी होणार नाही, कारण सुट्टीच्या कॉलेजमुळे आम्ही इथंच असतोय, कुठं जात नाही. आता बहुतेक दिवाळीत सुट्टीला एका सुट्टीला बारामतीला गेलो तर जाईल, नाहीतर सगळ्यांना इकडेच बोलवायचंय दिवाळीसाठी.
कुत्ता आलाय, कुत्ता.
मग त्यावेळेस सगळीजण या सगळ्यांची गाठ भेट होईल. तुम्ही काल आला असतात ना अजून भारी वाटलं असतं, म्हणजे सगळ्यांच्या भेटी झाल्या, सगळी होती ऑल फॅमिली, फक्त आई ना आपच नव्हते, सगळी होती बाकी.
हा भारी वाटलं. आज नाही मला उत्सव कालच असं ना सर्वांची भेट झाली असती, पण माझं नशीब मी थोडंसं लग्न नाही म्हणायचं, पण तरी तुम्हाला भेटून अं, आनंद आहे, भारी वाटतंय मला एकदम.
काम ना. हा हा, बरे. हा, बरे वाटतं.
तर द- दाजीला बी त्या निमित्ताने शुभेच्छा. काल होता वाढदिवस पण आज का होईना पण हा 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 तर अं, भेटलो हे लय आनंद झाला.
दे दे. हा, आज नाही नाही, आज पण येतात ना मित्र कंपनी येतात ना गावात समजा हे ते.
दाजीचं बी बड्डेच्या निमित्त तरी येणं झालं आणि भेटलो आणि एकदम चांगलं वाटलं मला.
हम्म, हम्म.
स्वीटीला सांगा आता दोन शब्द समजून, सागरला सारखं भांडत होते.
हा बा <laughs> सागरला भांडत नको जाऊ. तर सगळ्यांच्या कमेंट ह्याच येतं की स्वीटी तू सागरला भांडू नको. आणि ते हिडू पाहिल्याच्या नंतर तात्याच्या चॅनलवर तू <laughs> तर म्हणत होते स्वीटीला येडावून करते, ताई सुद्धा ता- ताईला समजून सांगा म्हणत होते.
रुसून बसले.
आता ताई समजून सांगते तू तसं करत नाही, पण सर असं काही येडावून करू नका, कारण आम्हाला तुम्ही एकत्र अं, बघायला अं, चांगलं वाटतंय नाही का. सागर तू एकत्र चांगल्या प्रेमात तर भरपूर असं चांगलं वाटतं.
हम्म.
एकत्र या आणि चांगले व्हिडिओ बनवा कधी. <laughs>
<laughs> चलू द्या.
भारी बोलते तर.
हा, सागरला पण, सागर जास्त व्हिडिओ मध्ये नाही का बोलत नाही.
हम्म.
अं, हा ते
हा, ती पण नाही बोलत जास्त.
नाही ते पण आहे त्याच्या.
यांना व्हिडिओ बनवा म्हणलं ना, ही म्हणते तुम्ही बनवा, ती म्हणतो तू बनव.
नाही नाही, सागरचं कसं आहे, सागरचं काम कॅमेराच करतो ना जास्त
म्हणलं तुमचा चॅनल चालल्यावरती कसं बनवणार?
कॅमेऱ्याचं हो.
जास्त बोलायचं, ते पण जास्त नाही बोल का.
कॅमेरा एडिटिंग वगैरे ते त्याचं चालू आहे.
हा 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 पण थोडं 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 बोलता बोलता मग स्वीटी थोडे सागर.
हम्म. नाही ते पांडू पांडू बरोबर लागलाय बोलायला, हे त्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ मध्ये सुद्धा करतो काहीतरी ह्या त्या गोष्टी, काम करतो तो पण.
हा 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 हा.
चला असू द्या, आले लांबून भेटले, बरं वाटलं. माझी तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे मी काय आज स्वयंपाक वगैरे काय बनवलं नाही. त्यांच्यासाठी आता मस्तपैकी पोहे बनवते थोडंसं किंवा काहीतरी जेवायला बनवते. जेवण वगैरे करतील आणि जातील मग. नाहीतर थांबायचं असलं थांबा.
नाही नाही, आता चहा चहा पिलोय, पाणी दिले, आता सगळं अपेक्षा काहीच नाही आता. याच्यावरच आम्ही आनंदाने एकदम जाणार एकदम व्यवस्थित घरी. आणि घरचे पण आता हे व्हिडिओ पाहिला ना खूप खुश होतील.
खुश होतील.
हा, त्यांना पण वाटेल.
ताई रिक्वेस्ट तुम्हाला, नंतरच्या वेळेस नक्कीच या, आम्हाला भारी वाटेल.
हा, शंभर शंभर टक्के ते तुम्ही सांगितलं ना, शंभर टक्के येतील. आणि आम्ही अं, जोडीने स- शंभर टक्के तुम्हाला भेट द्यायला येऊच आणि ती एवढी आनंदी होईल.
नक्की या. स्वीटीच्या बर्थडेला या.
हा
आठ अजून पंधरा दिवसावर आलाच,
हा, पंधरा दिवसांनी आठ तारखेला ना?
हम्म.
आठ तारखेला.
आठ तारखेला.
ठीक आहे.
चला असू द्या, यांना भेटून भारी वाटलं, आले ते बोलले पण चांगलं, <laughs> त्यांनी पण त्यांना म्हणजे आनंद झालेला सांगितला.
हा हा.
असू द्या, इथंच व्हिडिओला एंड करतो. म्हणलं आलेत भेटायला, सांगावं तुम्हाला पण यायचं असलं तर तुम्ही पण येऊ शकता इथं. बाय.